तुमच्या सुट्ट्या कशा चालल्या आहे? आज आपण शुद्धलेखनचा पुढील एक नियम बघणार आहोत. तर बाळांनो, व ह्या अक्षराकडे आता लक्ष द्या. शेवटचे अक्षर व आहे. मग असे कोणते शब्द आहे की ज्याच्या शेवटी व आहे? बघा, धाव, धाव, व आले ना शेवटी, शेवटचे अक्षर व. ठेव, शेवटचे अक्षर कोणते आले? व. ठेव. चाव, धाव, ठेव, चाव म्हणजे शेवटचे अक्षर व आले आहे त्यावेळी हा नियम वापरायचा आहे. जर एखाद्या शब्दाचे शेवटचे अक्षर व असेल तर त्याचं काय होतं? ऊन, ऊन लागतं त्याला. ऊन, ऊन म्हणजे बाहेरचं ऊन नाही, व वजनाचा व आहे आणि याला उकार आहे. धावचं काय झालं? धावून, धाव धावून. ठेव ठेवून, ठेव ठेवून, ऊन प्रत्यय लागलं बघा. चाव चावून, चाव चावून. मग लक्षात आलं, शेवटचं अक्षर जर व असेल तर त्याला कोणतं ऊन, ऊ प्रत्यय लागतं. कुठलं प्रत्यय लागतं? ऊ किंवा ऊन प्रत्यय लागतं. धाव धावून, ठेव ठेवून, चाव चावून. मग तुमच्या पुस्तकातील व शेवटी असणारे असे शब्द शोधायचे आहे. जिथं जिथं व काय आहे शेवटी, शेवटचं व आलेलं आहे, मग त्याला प्रत्यय काय लागतो? ऊन. त्याचं काय होतं? धावचं धावून, ठेवचं ठेवून, चावचं चावून. मग असे एक 10 शब्द शोधा आणि त्या शब्दामध्ये हा नियम तुम्हाला दिसेल. पुढचं आहे, जर शेवटचे अक्षर व नाहीये, व नाहीये, मग दुसरं अक्षर आहे, त्यावेळी काय होतं? तर उ उसाचा लागतो. काय होतं? उ उसाचा लागतं. जसं गा शब्द आहे, शेवटी गा या गा व काय शब्द आहे? गाव. दुसरा शब्द आहे, आता इथं व आहे परंतु फक्त गा आहे, फक्त काय आहे? गा. मग तिथं काय शेवटी व आहे का? नाही. मग आता इथं काय लागेल? गाऊन. काय लागलं? गाऊ न. दुसरं खा आहे बघा, फक्त खा म्हणतो ना आपण, ताई खा, दादा खा, मामा खा. मग खाचं काय होतं याला? शेवटी व आहे का? नाही आहे. शेवटचं अक्षर व नाही, मग त्यावेळी काय होतं? खाऊन. काय होतं? खा उ न. मग दे शब्द आहे बघा, मला पाणी दे, मला चॉकलेट दे. मग ह्या देचं काय झालं? व आहे का? नाही आहे. ज्यावेळी अक्षराला व नसेल त्यावेळी उ किंवा ऊन प्रत्यय लागतो, उ किंवा ऊन लागतं. मग उ उसाचा आहे. जेव्हा व असेल तर व कशाचा येतो? वजनाचा येतो. हा ऊन प्रत्यय. शेवटचा अक्षर व असेल तर ऊन, आणि शेवटचा व नसेल तर काय येतं? दे. देचं काय येतं? दे ऊ न. काय येतं? देचं दे उ न.
मग असे शेवटी आहे ना व असलेले आणि व नसलेले अक्षरं तुम्ही शब्द शोधायचे आहे. इथं काय आहे? शेवटी व आहे आणि इकडं काय आहे? शेवटच्या शब्दाला व नाही. मग अशा प्रकारचे शब्द शोधून त्याची यादी करा आणि तुम्ही कोणकोणत्या शब्दाला कोणता प्रत्यय लागल्यावर काय होतं हे शोधा, व असल्यावर आणि व नसल्यावर.